हो SP.
हो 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 चालेल.
मागे जा, थोडं मागे जा. हे सगळी माझे. नमोबुद्धाय, क्रांतिकारी जय भीम. पवित्र चैत्यभूमी दादर या ठिकाणी प्रचंड अशी भीम अनुयायांची रीघ लागलेली आहे. बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी देशभरातून लोक आलेले आहेत. आपण या ठिकाणी पाहताय, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यातील मुटाट गावचे हे सर्व धम्म बांधव आहेत. मंडळाचं नाव कसं आहे? मुटाट ग्रामस्थ बौद्धजन मंडळ रजिस्टर या मंडळाच्या वतीने या ठिकाणी आलेल्या भीमा अनुयायांना फळांचं वाटप या ठिकाणी मोठ्या प्रमाणात केलं जात आहे. मी या सर्व मुटाट बौद्धजन विकास मंडळाचं वंचित बहुजन आघाडी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या वतीने त्यांचं मनापूर्वक स्वागत करतो, त्यांचा आभार मानतो की एक चांगला उपक्रम दरवर्षी चैत्यभूमीवर केला जातो. या ठिकाणी हे सर्व मुटाट गावचे धम्मबांधव दिग्गज असे की आपण सातत्यानं त्यांची नावं ऐकतो. या ठिकाणी महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक माझे मित्र चेतनभाई साळुंके हे जे वाटप केलं जात आहे त्याबद्दल आपल्याला माहिती देतील.
जय भीम सर्वांना, क्रांतिकारी जय भीम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आमच्या ग्रामीण भागातून आलेल्या सर्व भीम अनुयायी यांना फळं वाटप तसेच बिस्किट वाटप असा कार्यक्रम आमचे मुटाट ग्रामस्थ भोजन मंडळ, मुंबई ग्रामीण रजिस्टर, त्याचबरोबर सह्याद्री क्रिकेट संघ आणि यशोधरा महिला मंडळ असा आम्ही प्रतिवर्षी करत असतो. या कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच आमच्या आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ कार्यकर्ते, त्याचबरोबर क्रांतिकारी असे आमचे पत्रकार तानाजी तानाजी भाऊ कांबळे हे या आमच्या या उपक्रमात सहभागी झाले. त्याचबरोबर सुभाष जाधव, कणकवली तालुका अध्यक्ष, भारतीय बौद्ध महासभा सरचिटणीस, ग्रामीण शाखा, कणकवली तालुका हे प्रकाश कांबळे, त्याचबरोबर ही सर्व आमची मंडळी, समता सैनिक दल ही सगळी या उपक्रमात सहभागी झाल्याबद्दल सगळ्यांचे मी स्वागत करतोय. त्याचबरोबर आमच्या या मुटाट ग्रामस्थ बौध्दजन मंडळ आणि सह्याद्री संघ यांच्या वतीने मी या आमच्या सर्व आमच्या क्रांतिकारी भीम सैनिकांना धन्यवाद देतोय. जय भीम.
ठीक आहे, एकदा चांगलं शूटिंग घ्या. भाऊ या हो.
तुमचा एक बुके देऊ शकतो.
हे होऊन द्या आधी.
हे उद्या
जाऊया घेऊया. तिकडे बघा, तिकडे.
हा या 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 पुढे या.
सगळं घे, सगळं घे.
हो हो.
कोरगावकर चांगलं शूटिंग. चला चला, पुढे चला.
पुढे येत नाही. तुम्ही घ्या लाईनीत या ना, असा फोटो निघतोय, टीव्हीवर जाणार आहे ते. इकडे बघा, इकडे बघा जाधव, सरळ या पुढे.
दान दात्याचं दिसायला पाहिजे ना.
हो, त्रिंबक साहेब.
या ना तुम्ही, या. मंडळाचे माहिती या कार्यक्रमात.
उपस्थित सर्व पदाधिकारी, मुटाट ग्रामस्थ बौध्दजन मंडळाचे मुंबई शाखेचे अध्यक्ष राजेंद्र साळुंके, त्याचबरोबर मुंबई शाखेचे आमचे सल्लागार पांडुरंग साळुंके येत आहेत.
हे प्रकाश भाऊ, ओ प्रकाश कुठं आहे?
त्याचबरोबर ग्रामीण शाखेचे सरचिटणीस SP Salunke, त्याचबरोबर आमचे मुंबई शाखेचे ज्येष्ठ कार्यकर्ते, त्याचबरोबर पोलीस उपनिरीक्षक आमचे रवींद्र साळुंके दादा, आमचे उपाध्यक्ष जगदीश साळुंके, त्याचबरोबर कोषाध्यक्ष निलेश साळुंके, त्याचबरोबर आमच्या मंडळाचे माजी अध्यक्ष आणि भारतीय बौद्ध महासभा शाखे देवगड तालुका शाखेचे अध्यक्ष आमचे एडी साळुंके साहेब, त्याचबरोबर आमचे माजी उपाध्यक्ष किशोर साळुंके असे आमचे त्याचबरोबर आमच्या मंडळाचे सरचिटणीस प्रकाश साळुंके, हे सर्व आम्ही मान्यवर इथे उपस्थित आहोत. आमच्या मंडळाच्या वतीने आमचे मित्र, त्याचबरोबर पत्रकार तानाजी कांबळे यांच्या वंचित
वंचित बहुजन आघाडीचे सिंधुदुर्ग जिल्हा अध्यक्ष.
बहुजन आघाडीचे सिंधुदुर्ग तालुक्याचे अध्यक्ष, त्याचबरोबर ज्यांचं यूट्यूब चॅनल आज जगभरात प्रसिद्ध आहे यांच्या तर यांना आमच्या मुटाट ग्रामस्थ बौध्दजन मंडळ, आमच्या मुंबई शाखे आणि त्याचबरोबर सह्याद्री क्रिकेट संघ, यशोधरा महिला मंडळ यांच्या वतीने आम्ही एक छोटा बुके देतो आहोत. मला वाटतं अध्यक्ष आणि आमचे सल्लागार, त्याचबरोबर आमचे उपनिरीक्षक आणि ग्रामीण शाखेचे सरचिटणीस यांनी त्यांना सन्मानित करावं असं मी त्यांना विनंती करतोय.
ए सुभाष भाऊ.
हो,
नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा.